Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी लग्नातल्या पंक्तीत जशी rassa bhaji वांगा बटाट्याची भेटते तशीच बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूपच चमचमीत होते आणि अगदी घरातल्या साहित्यापासून तुम्ही ही भाजी झटपट बनवू शकता. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी 3 ते 4 वांगी आणि एक बटाटा अशा मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जितक्या लोकांसाठी ही भाजी बनवायची आहे तितकं तुम्ही बटाटा आणि वांग्याचं प्रमाण घेऊ शकता. बटाटा आपल्याला जसा लग्नातल्या पंक्तीत कट करतात तसंच आपल्याला इथे बटाटा कट करून घ्यायचा आहे. एकदम मीडियम साईजमध्ये कट करायचा आहे, म्हणजे वांगा आणि बटाटा हे लवकर शिजलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व वांगी आणि बटाटा मी इथे कट करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्या पाण्यात हे ठेवलेलं आहे, म्हणजे वांगी आणि बटाटा काळा पडणार नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे घालून घेऊया. खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे, म्हणजे ते लवकर बारीक वाटलं जातं. आता हे वाटण करून घेऊया आपण. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आपण तापत, त्यामध्ये 3 ते 4 पळी तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अशा भाज्यांना शक्यतो तेल थोडंसं जास्त घातलं की भाज्या छान चमचमीत होतात. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. 5 ते 6 लसूण अशा पद्धतीने ठेचून घेतलेला आहे मी. आता हे आपण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. असा लसूण ठेचून टाकला की भाजीमध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान उतरला जातो. त्यामुळे लसूण चिरून घालण्यापेक्षा तुम्हीसुद्धा नक्कीच अशा पद्धतीने ठेचून घाला. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे मी, तो आपण यामध्ये घालूया. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान फ्राय होऊन द्यायचा आहे. मस्त खरपूस असा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. व्यवस्थित असं कांदा टोमॅटो आपला आता शिजलेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे, 1 मोठा चमचा कांदा मसाला, 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला घातला तरी देखील चालणार आहे. गरम मसाल्याने देखील या भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो.
त्यामुळे गरम मसाला हा नक्कीच घाला. आता हे छान तेलामध्ये फ्राय करून झालं की आपण जो शेंगदाणे आणि खोबऱ्याचा कूट करून घेतला होता तो घालून घेऊया. इथे मी कूट अगदी बारीक असा करून घेतलेला आहे. आता हे छान परतून घेऊया. भांड्याला हे थोडंसं खाली लागल्यामुळे मी इथे थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी टाकून छान फ्राय करून घेणार आहे हा मसाला. म्हणजे आपल्या भाजीला रंग खूप छान येतो आणि तरी देखील खूप छान सुटते. आता झाकण ठेवून हे 1 मिनिटभर आपण असं ठेवूया. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये आणि रंग देखील खूप सुरेख आलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. आणि तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता वांगा आणि बटाटा आपण यामध्ये घालून घेऊया आणि जितकं पाणी लागणार आहे तितकं घालून घेऊया. तुम्हाला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे तेवढी तुम्ही भाजी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. मी इथे थोडीशी दाटसरच भाजी ठेवणार आहे. तर इथे मी 1 ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे. तर अगदी 7 ते 8 मिनटे इथे मी भाजी शिजून घेतलेली आहे आणि परफेक्ट असं वांगा आणि बटाटा शिजलेला देखील आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.